नमस्कार मित्रांनो, सध्याच्या काळात बिग बॉस सीझन फाईव्ह कार्यक्रमामध्ये वादावाद सुरू असताना दिसत आहेत. यामध्ये आर्यनी आणि निक्कीने भांडण केले, तसेच वर्षाताईसोबत झाले. आता बिग बॉसमधून एक लेटेस्ट बातमी समोर आली आहे. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, काल अरबाज पटेलला घराबाहेर काढण्यात आले आणि अरबाज घराबाहेर पडताच निक्की तांबोळीची अत्यंत वाईट अवस्था झाली आहे. निक्की हे अरबाजचे पाय धरून रडत होती, त्यामुळे अरबाज हा घराबाहेर पडल्याने निक्की तांबोळीला देखील बिग बॉसच्या घरामध्ये राहायचं नाही, कारण अरबाजच्या जाण्याने निक्कीला मोठा धक्का बसला आहे. ती खूप घाबरली आहे. यामुळे निक्की अरबाजला आठवणीमध्ये त्याच्या कपात कॉफी पिते, तर कधी कधी रडत म्हणते की तू नाही पण तुझ्या आठवणीत मी येथे आहे, मी खूप एकटी पडली आहे. यामुळे बिग बॉस प्लीज मला सुद्धा घराबाहेर काढा, अरबाज नाही तर मी सुद्धा राहणार नाही, माझी खूपच वाईट अवस्था झाली आहे. तर मित्रांनो, निक्कीला बिग बॉसमधून काढावे का याबाबत तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.